शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, तो पुन्हा येतोय. राज्यासाठी पुढील 4 ते 5 दिवस धोक्याचे, हवामान विभागाकडून अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघते अकोल्यामधून. जून जुलैमधील अतिवृष्टी, तब्बल 10,000 हेक्टरवरील पिकांना तडाखा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, 46 कोटी रुपये होणार वीज बिल माफ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतं पंढरपूरमधून. चंद्रभागा धोक्याच्या पातळीकडे, पूर सदृश्य स्थिती कायम. पुढली मोठी बातमी निघतं ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये तुफान राडा, राजकोट किल्ल्यावर नेत्यासमोरच भिडले. पुढली मोठी बातमी निघतंय मोफत गॅस देणारी अन्नपूर्णा योजनेसाठी EKYC करा, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघतं दूध उत्पादकांच्या अनुदानाचा मार्ग मोकळा, 2 दिवसात अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतंय खते अवजारांवरील GST मुळे शेतकरी आला घाईला, ठिबक सिंचन साहित्य विक्रीत ही घट. पुढली मोठी बातमी निघतंय विम्याच्या नावाने शेतकऱ्यांची 2.25 लाखांची फसवणूक, शेतकऱ्यांनो सावधान. पुढली मोठी बातमी निघतंय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांचा पीक विमा कंपन्यांना इशारा, 2 दिवसात रक्कम जमा करण्याचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.